आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
महाराष्ट्रातली रिचार्ज वाली ताई पुन्हा एकदा ऍक्टिव्ह, सूरज चव्हाण राष्ट्रवादी प्रवक्ते. महाराष्ट्रातली रिचार्ज वाली ताई पुन्हा एकदा ऍक्टिव्ह करण्यात आली असल्याचा आरोप राष्ट्रवादीचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी अंजली दमानिया यांच्यावर केला आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. त्याला उत्तर देताना सूरज चव्हाण यांनी टीका केली आहे. अजित पवारांच्या राजीनाम्यासाठी त्या डोनाल्ड ट्रम्पला देखील जाऊन भेटतील, इतका मोठा त्यांचा रिचार्ज झाला असल्याचा आरोप सूरज चव्हाण यांनी केलाय. अमित भाईंची भेट झाली नाही तर त्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घ्यावी आणि त्यांनी अमित भाईंचा देखील राजीनामा मागावा, असा टोलाही यावेळी सूरज चव्हाण यांनी अंजली दमानिया यांना लगावला आहे. तर अंजली दमानिया यांचं नाव न घेता यांचा बोलवता धनी वेगळा असून राष्ट्रवादी तसेच अजित पवारांना बदनाम करण्यासाठीच त्यांना रिचार्ज करण्यात आला असल्याचा आरोपही चव्हाण यांनी यावेळी केलाय. त्यांनी विचार केला तर त्यांनी सिद्ध करावं असं आवाहन देत आम्ही देखील लवकरच त्यांचे घोटाळे बाहेर काढू असा इशारा सूरज चव्हाण यांनी दिलाय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
राजीनाम्याची मागणी अंजली अं, दमानिया यांनी केलेली आहे. याकडे आपण कसे बघता?
रिचार्जवाल्या ताई परत एकदा ऍक्टिव्ह झालेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये रिचार्जवाल्या ताई निवडणुकीच्या तोंडावरती जाणीवपूर्वक अजितदादावरती आरोप करण्यासाठी ऍक्टिव्ह करण्यात आलेल्या आहेत. उद्या मला वाटतं अजितदादांच्या राजीनाम्यासाठी डोनाल्ड ट्रम्पला सुद्धा त्या जाऊन भेटतील, कारण त्यांच्याकडे इतका मोठा रिचार्ज झालेला आहे. अमित भाईची भेट नाही झाली तर त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी डोनाल्ड ट्रम्पची भेट घ्यावी आणि अमित भाईचा सुद्धा राजीनामा मागावा. खरं तर ही सुपारीबाज व्यक्तिमत्व परदेशातून येऊन अजितदादांवरती आरोप करते, पवार कुटुंबावरती आरोप करते. ही जाणीवपूर्वक यांना सुपारी दिलेले, यांचं रिचार्ज केलेले. या रिचार्जवाल्या ताई महाराष्ट्रात अनेक घटना घडतात, परंतु राष्ट्रवादीच्या निगडीत असलेल्या किंवा राष्ट्रवादीला बदनाम करण्यासाठी जाणीवपूर्वक हे अशा पद्धतीचं कारस्थान त्या करत असतात. त्यांचा बोलवता धनी वेगळा आहे. त्यांचं जोपर्यंत रिचार्ज आहे तोपर्यंत ते राष्ट्रवादीवर टीका करणार. जोपर्यंत रिचार्ज आहे, जोपर्यंत निवडणुका आहेत तोपर्यंत त्यांचे आरोप राहणार. आमचं खुलं आव्हान आहे, त्यांनी आरोप केलेले सिद्ध करून दाखवावेत. कुठेही चुकीचं त्या ठिकाणी आमच्याकडनं घडलेलं नाही, परंतु अशा पद्धतीचे सनसनाटी आरोप करून राष्ट्रवादीला बदनाम करण्याचं काम सातत्यानं त्यांच्याकडनं केले जाते. रिचार्ज वाल्या ताईचे सुद्धा घोटाळे आमच्याकडे आहेत. भविष्य काळामध्ये त्यांचे घोटाळे मी पुराव्यानिशी महाराष्ट्राच्या जनतेसमोर मांडेन.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.